नमस्कार शेतकरी बंधूंनो मी संजय गोमासे कावेरी सीड्स आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण समशेरपूर तालुका अकोले जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपले एक यंग डायनामिक शेतकरी प्लस व्यापारी यांनी स्वतःच्या शेतामध्ये कावेरी सीड्स सुपरगंधा या वनाची लागवडी केलेली आहे तर त्यांना कावेरी झेंडू सुपरगंधा हा वन कसा वाटला आपण थोडक्यामध्ये त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया दादा नमस्कार नमस्कार काय नाव आपले पूर्ण योगेश भरत जोरवर गाव रानशेरपूर तालुका अकोला जिल्हा अहमदनगर तर दादा मला एक सांगा आता ही साधारण तुम्ही कावेरी सुपरगंधा हे जे वान लावले हे किती काडी लागवड केलेली आहे साडेतीन हजार टोटल आता हा जो प्लॉट दिसतोय आपल्याला याचे तोडे साधारण किती झालेले तोडे आता तिसरा तोडा आहे तिसरा तोडाय तर आता स्वतःच तुम्ही शेतकरी पण आहे आणि व्यापारी पण आहे तर तुम्हाला कावेरी सुपरगंधाबद्दल म्हणजे काय अनुभव आले का सुपरगंधामध्ये तिचा एकदम व्यवस्थित कळी व्यवस्थित सगळं कडकपणा कडकपणा तिचा मजबूत आहे चांगला कळी भरपूर उत्पन्न बी चांगलं वाटतं तिचं म्हणजे इतर प्रतिकारशक्ती बी चांगली म्हणजे इतर वाण्यांच्या तुलनेमध्ये कावेरी सुपरगंधामध्ये कळी पालन जास्त आहे कळी चांगली चांगलीच्या तोडीत आहे म्हणजे कॉम्पॅक्टनेस एकदम चांगला आहे आता एरिया एरियामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असतो तरी सुद्धा या फुलाला म्हणजे डॅमेज होत नाही किंवा बरं आता तुम्ही लूज होत नाही आता तुम्ही मार्केटमध्ये पण नेतात तर बाकी जे तुमचं ट्रेड मार्केट आहे ते कावेरी गंधाबद्दल काय म्हणतात कडकपणा ही व्हरायटीला चांगला प्रतिसाद देतात म्हणजे इतर वाहनांपेक्षा याला रेट सुद्धा चांगले देतात आणि मला एक सांगा जेव्हा आता तुम्ही लांबच्या वाहतुकी मध्ये नेता तर त्याला म्हणजे कसा प्रतिसाद देता चांगला प्रतिसाद आहे सगळे बाहेर म्हणजे काय म्हणतो आपण त्याला ट्रान्सपोर्ट मध्ये सुद्धा प्रतिसाद चांगला आहे तर मला एक सांगा महाराष्ट्रामध्ये जे आपले झेंडू उत्पादक शेतकरी आहेत यांना तुम्ही कावेरी बद्दल काय सांगाल एकदम खास आहे एकदम कलकत्ताच्या तोडीत आहे लूजपणा होत नाही ओला बी माल राहिला तरी जास्त दोन दिवस टिकू शकतो म्हणजे याची इतर रोग प्रतिकार शक्ती बी चांगली रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे उत्पादन भरपूर आहे त्याचा दुसरा तोड्याला तीस तीस जाळ्या निघाल्या आता या तोड्याला कमी पन्नास साठ जाळ्या निघते म्हणजे तिसऱ्या तोड्याला पन्नास साठ जा